तुम्हाला थांबावं लागेल. रुग्णालयात गेल्यानंतर पैसे संपलेले असतात, पेशंटची तब्येत खराब होती आणि मग अशा वेळेस खाजगी रुग्णालय घाटी रुग्णालयात घेऊन जा म्हणतात आणि त्यामुळं अशा अनेक रुग्णांना याची गरज आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं आपल्याला पंचवीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्यामधून आपण एक पन्नास खाटाचं ट्रॉमा केअर सेंटर सध्या जो तीन नंबरचा वार्ड आहे तर त्या ठिकाणी ते सुरू करणार आहोत. त्याचं लवकरच डिसेंबरपासून बांधकाम सुरू होईल आणि साधारणतः अठरा महिन्यात ते काम पूर्ण होऊन त्या ठिकाणी सुसज्ज असं एकाच छताखाली सगळे डॉक्टर, भूल देणारे surgeon, neuro surgeon, orthopaedic surgeon हे सर्व उपलब्ध असतील आणि त्याच्यामुळं मराठवाड्यातून गोरगरीब लोकांना त्याचा मोठा फायदा होणार आहे.
आपण जेव्हापासून घाटी रुग्णालयाला अधिष्ठाता म्हणून आलात तेव्हापासून घाटी रुग्णालयाचे कायापालट झाले सर, आणि त्या अतिक्रमणाचा विषय तुम्ही मार्गी लावला, त्याच्या संदर्भात काय सांगा?
नाही, हे बघा की हे गोरगरिबाचं रुग्णालय आहे. इथं येणाऱ्या गोरगरीब रुग्णाला चांगल्या ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि मोफत गोळ्या औषधे मिळाले पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की मी चिठ्ठीमुक्त घाटी एक एप्रिलपासून जी संकल्पना होती ती राबवली आहे आणि त्यामधून एकच उद्देश आहे की जो अडलेला माणूस आहे, शेवटचा माणूस आहे, समाजातला गरीब माणूस आहे, त्याला चांगले उपचार मिळाले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही हे सर्व करत आहोत. त्यामुळं गोरगरीब माणसाला पुढे ठेवून कोणालाही त्रास न देता त्या संस्थेचा विकास झाला पाहिजे, ही महाराष्ट्रामध्ये एक नंबरची संस्था झाली पाहिजे असा आमचा हेतू आहे. आणि मला असं वाटतं की या कामी सर्व आमचे राजकीय जे नेते आहेत, खासदार असतील, मंत्री महोदय, पालकमंत्री महोदय असतील, आमच्या खात्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, माननीय जिल्हाधिकारी, माननीय विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हा परिषदचे सी ओ, हे सर्वजण आम्हाला मनापासून मदत करतात आणि त्यामधूनच मला असं वाटतं घाटीचा चेहरामोहरा आपल्याला सगळ्यांच्या मदतीने बदलता येईल.
धन्यवाद.
आपल्या मागणीला यश आलंय, काय सांगा?
छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये अतिरिक्त नवीन ट्रामा केअर सेंटर, पन्नास बेडचं ट्रामा केअर सेंटर उभारण्यासाठी आम्ही एक चार महिन्यापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाच्या वतीने अधिष्ठाता साहेब यांना निवेदन देऊन मागणी केली होती की आपण अतिरिक्त नवीन ट्रामा केअर सेंटर घाटीमध्ये उभारावं. त्याचं कारण असं आहे की घाटीमध्ये मराठवाड्यातील गोरगरीब रुग्ण हे उपचाराकरिता येत असतात, त्यात अपघातग्रस्त रुग्णांची संख्या जास्त असते. ट्रामा केअर सेंटरचे क- कमी पडत असल्यामुळे अनेक रुग्ण हे दगावत असतात. त्यामुळे आम्ही प्रकर्षाने मागणी केली होती की ट्रामा केअर सेंटर आपल्या घाटीमध्ये त्याचं बेडचं प्रमाण हे अधिक असलं पाहिजे आणि अधिष्ठाता शुक्रे साहेबांनी या आमच्या निवेदनाची दखल घेऊन शासनाकडे पाठपुरावा करून पन्नास बेडला मंजुरी आणलेली आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये अतिरिक्त ट्रामा केअर सेंटरचं काम सुरू होत आहे. त्यामुळे आत्ताच आम्ही शुक्रे साहेबांना भेटून अभिनंदन केलेलं आहे की ते घाटी रुग्णालयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यामुळे शुक्रे साहेब आल्यापासून घाटीला एक आधार मिळालेला आहे आणि अनेक चांगले उपक्रम त्यांनी घाटी रुग्णालयामध्ये राबवलेले आहेत आणि अनेक रुग्णांना त्यांच्यामुळे आधार आधार मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं आत्ताच पक्षाच्या वतीने स्वागत केलेलं आहे. तसेच आम्ही त्यांच्याकडे अजून एक नवीन मागणी केलेली आहे की घाटीमध्ये जर पंच्याण्णव टक्के औषधी साठा उपलब्ध असेल तर पंतप्रधान जन औषधी केंद्र हे घाटीमध्ये उपलब्ध आहे, ते तात्काळ बंद झालं पाहिजे, जेणेकरून घाटीमध्ये असलेला औषधा साठा हा रुग्णांपर्यंत पोहोचेल आणि रुग्णांची होणारी जी लूट आहे पंतप्रधान जन औषधी केंद्राच्या माध्यमातून ती कुठेतरी थांबेल आणि लोकल परचेसच्या माध्यमातून सुद्धा रुग्णांची लूट होत आहे आणि शासनाची सुद्धा फसवणूक होत आहे. लोकल परचेस फक्त हे कागदपत्र या ठिकाणी मागवले जातं आणि प्रत्यक्षात मध्ये ते <clears throat> औषधी रुग्णांपर्यंत पोहोचत नाही, त्यांचा कागदोपत्री हा व्यवहार सुरू आहे. त्यामुळे गैरप्रकाराला पण आळा बसेल अशी सुद्धा प्रमुख मागणी आम्ही आत्ताच केलेली आहे.
धन्यवाद. तुमचं नाव?
मी Manish Navade, Republican Party of India Sachin Kharat गट जिल्हाध्यक्ष.